नमस्कार, स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A ह्या चॅनलवर. तर आपल्याला माहितीच आहे, मागचे दोन महिने माझ्या चॅनलवर नाही आहेत.
येत
ह्याचं खूप मोठं कारण आहे, ते म्हणजे आमच्या लाईफमध्ये खूप मोठा एक बदल होतो आहे आणि त्याच्याबद्दलच तुमच्याशी आज बोलायचं आहे. तुम्ही माझी फॅमिली आहात, Kokan family in U S A असं माझ्या चॅनलचं नाव आहे आणि आपली पूर्ण आहे ती मी असं मानते की तुम्ही सगळे माझे लोक आहात.
जी आहे
थोडे कमी का असेना पण सगळे माझे लोक आहेत. हळूहळू ते वाढतील. तर मला असं वाटलं की ही जी न्यूज आहे आमच्या लाईफमध्ये शेअर होणार आहे ते तुमच्याशी शेअर करावं.
मध्ये
तर मी काही खूप व्हिडिओ खेचणार नाही आहे की मी जो कोणता बदल आहे तो लास्टला सांगेन असं नाही आहे. तर मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगतो, बदल म्हणजे आम्ही अमेरिका सोडून चाललोय.
ते
हे बोलते वेळी खूप असं म्हणजे वेगळं वाटतंय, खूप असं पटकन बोलता येत नाहीये, पण हा आहे खरं आहे, सोडून चाललो आहे.
आम्ही
तर अमेरिका सोडून का बरं चाललो असेल आम्ही? तर आपल्याला माहितीच आहे की जर तुम्हाला अमेरिकेत राहायचं असेल तर मेन असतो तो म्हणजे व्हिसा. आणि व्हिसाचे खूप वेगवेगळे प्रकार असतात. एवढे सारे युएस मधले इन्फ्लुएन्सर आहेत, सगळीकडे व्हिडिओ वगैरे बनवत असतात की इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिसा असतात. तर थोडंफार सगळ्यांना माहिती आहे की इथे वेगवेगळ्या टाईपचे व्हिसा असतो. स्टुडंट व्हिसा असतो, एच वन असतो, एल टू असतो, त्याच्यानंतर अजून खूप सारे वेगवेगळ्या टाईपचे व्हिसा असतात. जो व्हिसा होता तो एल टू व्हिसा होता.
तर
एल टू व्हिसाचा जो रूल आहे तो त्याच्यामध्ये तुम्ही फाईव्ह इयर्स युएस मध्ये राहू शकता आणि आफ्टर फाईव्ह इयर्स तुम्हाला कंप्लीट झाले की one year out of U S राहावं लागतं.
तुम्हाला
ते तुमच्या कंपनीवर डिपेंड असतं की कंपनी तुम्हाला काय सांगते, की कोणत्या दुसऱ्या देशात पाठवते की इंडियात जायला सांगते.
जायला सांग
आमचा पण व्हिसा आता संपलाय, पाच वर्ष आमची कंप्लीट झाली आहे. तसं आम्हाला इथे सिक्स इयर्स राहायला मिळालं. त्याचं कारण म्हणजे रूल असतो की जेवढे वर्ष तुम्ही युएस, एल टूचा रूल आहे की फाईव्ह इयर्स तुम्हाला युएस मध्ये राहायला मिळतं.
एक
पहिलं थ्री प्लस त्याच्यानंतर टू इयर्स अजून एक्सटेंड होऊन फाईव्ह इयर्स असा मिळतो. सो आमचा फाईव्ह इयर्सचा होता, पण कोविड वर्ष इंडियामध्ये अडकलेलो होतो, इंडियामध्ये राहिलेलो होतो.
आम्ही एक मध्ये
इथे आल्यानंतर पुन्हा अनिकेत तिथे गेलेले आणि आम्ही मग तिथून येऊ नाही शकलेलो. तर ते जे एक वर्ष असतं ते आम्हाला ऍड करून मिळालं. म्हणजे तुम्ही तुमच्या जेवढ्या महिने तुम्ही इंडियामध्ये राहता, समजा सुट्टीमध्ये तरी तर एक महिना असेल की दोन महिना असेल तो ऍड होतो, पण त्याचं जे फायलिंग आहे ते पुन्हा करावं लागतं.
गेलात इंडियामध्ये पण
सो आमचं कम्प्लिटली वन इयरचं होतं, त्यामुळे आम्हाला फाईव्ह इयर्स नंतर न जावं नाही लागलं, तर आम्हाला इथे सिक्स इयर्स राहायला मिळालं. तर आमचा जो विजा आहे तो आता सप्टेंबर एंडिंगला संपतोय, तर आम्हाला अमेरिका सोडून जावं लागतंय, हे एक कारण आहे. आणि हेच कारण होतं की खूप साऱ्या प्रोसेस चालू होत्या मागच्या दोन महिन्यामध्ये की काय पाठवतायत हे मी तुम्हाला नक्की व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, आम्ही कुठे चाललोय ते. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, लास्ट पर्यंत नक्की पहा. तर आता मागच्या एक दोन महिन्यामध्ये, मागच्या तीन महिन्यापासून ही प्रोसेस चालू होती. त्याच्यानंतर ते सगळं कंप्लीट झालं. त्यानंतर मी तुमच्याशी हे थोडं लेट शेअर करते, कारण खूप साऱ्या गोष्टी असतात त्या सगळ्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला हे सगळं तुमच्याशी शेअर करायचं नव्हतं. पण हा, आम्ही पॅकिंगला वगैरे जे आहे ते सगळे आहे, कारण इथे आपण एकटी असतो, आपल्याला कोणाची हेल्प नसते. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला हळूहळू हळूहळू कराव्या लागतात. तर मागच्या खूप दिवसापासून मी पॅकिंगला सुरुवात केलेली होती. पॅकिंगचे काही खूप सगळे व्हिडिओ मी मला घेणं शक्य नाही झालंय, कारण माझी मुलगी छोटी आहे, तर त्यामुळे मला सगळं शक्य नाही झालंय. पण मला जेवढ्या छोट्या छोट्या क्लिप घेता येईल त्या सगळ्या मी घेतलेल्या आहेत आणि कसं काय हे सगळं मी तुमच्याशी शेअर करेन. तर आता मी तुम्हाला सांगते आमचा जो युएस मधला सहा वर्षाचा जो अनुभव होता तो कसा होता ते. तर मागच्या सहा वर्षात आम्ही इथे खूप खूप चांगला अनुभव आम्हाला आला. आयुष्यात चढ उतार हे येत असतात, त्याच्यामध्ये कधी वाईट अनुभवही आला, पण वाईट अनुभवापेक्षा चांगले अनुभव आम्हाला खूप जास्त आलेले आहेत. आम्ही मागच्या सहा वर्षामध्ये आम्ही ज्यावेळी इथे आलो त्यावेळी भुवी फक्त सव्वा वर्षाची होती. त्याच्यानंतर अनिका इथे झाली, त्या खूप सारा सगळा चांगल्या वाईट सगळ्या आठवणी आहेत. आणि मागच्या पाच सहा वर्षात आम्ही इथे काय शिकलो असेल तर प्रत्येक देशाची ही संस्कृती वेगवेगळी असते. आपल्या देशाची संस्कृती वेगळी आहे, इथली वेगळी आहे. आम्ही ज्यावेळी इथे आलेलो त्यावेळी खूप असं एक मनात भीती होती की अरे अमेरिका कशी असेल, काय असेल. आणि मी तर कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की मी अमेरिकेला जाईन असं. लग्न ज्यावेळी माझं झालं त्यावेळी अनिकेत इंडियामध्येच होते आणि आम्ही पा लग्नानंतर मी पाच वर्ष इंडियामध्ये होती, त्याच्यानंतर आम्ही इथे आलो. त्यावेळी माझ्या कधी ध्यानीमनी पण नसायचं, वाटलंही नव्हतं मी की की अमेरिकेमध्ये मला यायला मिळेल असं. पण देवाच्या कृपेने आम्हाला ते मिळालं इथे यायला. आणि आम्ही ज्यावेळी इथे आलेलो त्यावेळी आम्हाला खूप अशी भीती होती, पण आम्ही असं समजून आलो की चला आपल्याला त्याच निमित्ताने आपण फिरायला गेलो असं समजू आणि आपण येऊ, आणि त्या दृष्टिकोनातून आपण आम्ही आलेलो इथे. पण ज्या वर्षी ज्यावेळी आम्ही इथे आलेलो त्यावेळी आमच्यासाठी हे सगळं नवीन होतं. इथे इथे येऊन नवीन फ्रेंड्स फ्रेंड्स मिळणं, त्याच्यानंतर भुवीसाठी शाळा शोधणं. भुवी त्यावेळी सव्वा वर्षाची होती, पण जशी जशी भुवी मोठी होत गेली त्याच्यानंतर मग तिच्यासाठी शाळा शोधणं, इथली संस्कृती, इथलं शिक्षण, इथली राहण्याची पद्धत कशी आहे, लोकांशी कसं बोलायचं, काय करायचं हे, कारण इथे खूप अमेरिकेमध्ये हे सगळं खूप वेगळं आहे.
लोकां.
आपण जसं इंडियामध्ये आहे तसं इथे नाही आहे. तिथे खूप साऱ्या गोष्टी आपल्याला म्हणजे शिकायलाही मिळतात आणि आप म्हणजे आपण हळूहळू ऑब्झर्व करून ते सगळं शिकतो. कारण माझ्यासाठी तर सगळं नवीन होतं, इथली भाषा नवीन होती, कारण आपण आपण इंग्लिश तर बोलतो पण आपण इंडियामध्ये आपल्या रोजच्या कम्युनिकेशनमध्ये तर नसतं, तर इथे दुसरी लँग्वेजच नाही आहे कोणती. सो मेन म्हणजे लँग्वेज, त्याच्यानंतर इथल्या लोकांचं राहणीमान, इथल्या लोकांशी आपण कसं बोलायचं, त्याच्यानंतर ह्या सगळ्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं मी मागच्या सहा वर्षामध्ये इथे शिकली. खूप चांगले फ्रेंड्स भेटले. आणि एक आहे की इथे जर फ्रेंड्स नसतील तर इथे काहीच नाही आहे, कारण आपण फॅमिलीपासून खूप दूर असतो आणि आपल्याला म्हणजे फ्रेंड्सची खूप गरज असते, नाही तर आपण डिप्रेशनमध्ये जाऊ असं मला तर वाटतं. कारण एक ग्रुप असणं, आपली चांगले फ्रेंड्स असणं, फ्रेंड्स तर खूप मिळतात पण चांगले फ्रेंड्स मिळणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि देवाच्या कृपेने मला चांगले फ्रेंड्स मिळाले खूप. म्हणजे जर फ्रेंड्स नसते तर माझी इथे पूर्ण प्रेग्नेन्सी, त्याच्यानंतर माझी पूर्ण डिलिव्हरी इथे एकटीने करणं हे शक्यच नव्हतं, कारण व्हिजामुळे कोण त्यावेळी येऊ नाही शकलेलं. तर हे सगळ्या आठवणी आमच्या म्हणजे ह्या मागच्या सहा वर्षातल्या आहेत. आणि आता जसं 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 जवळ येतोय की असं वाटतंय की अरे आत्ता तर पुढच्या महिन्यात आपल्याला जायचं आहे, तसं मला तर रात्रीची झोपच लागत नाही. मला पूर्ण असं धडधड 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 असं एक अशी एन्झायटी असते ना, तशी व्हायला लागली आहे. म्हणजे मला काही समजत नाही. मी अनिकेतला रोज सांगत असते की अरे मला खूप एन्झायटी होते, खूप एन्झाय एन्झायटी होते, असं जेवणामध्ये लक्ष लागत नाही काहीच, म्हणजे बॅक ऑफ the mind खूप साऱ्या गोष्टी चालू असतात. त्याच्या पॅकिंग आहे, त्यानंतर ते मूव्ह कसं करायचं, तिकडे गेल्यानंतर काय करायचं, ह्या सगळ्या साऱ्या गोष्टी डोक्यात चालू असतात. अनिकेतही ऑफिस आणि हे सगळं त्यांनाही खूप भारी पडतंय ते, पण आहे करावं तर लागणारच. सगळं वाटतं तितकं सोपं नसतं. मेन म्हणजे मुलांची शाळा, सगळी कागदपत्र, घरातल्या सगळ्या वस्तू कशा कुठे कशा पॅक करायच्या, त्यानंतर मेन मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे इमोशनल अटॅचमेंट जी आपल्याला झालेली असते ती, तर हे सगळं खूप कठीण आहे. मला आताही बोलताना असं खूप भरून येतंय, पण मी ह्या सगळ्या गोष्टींकडे एका पॉझिटिव्ह वेने पाहते की चला आपल्या लाईफमध्ये काहीतरी वेगळं घडते, मे बी काहीतरी चांगलं असेल पुढे, अशा दृष्टिकोनातून. काही ठिकाणं अशी असतात जी आपली मूळ नसतात, पण आपल्याला आपलं ते घर वाटायला लागतं. म्हणजे आपण भले जरी ते रेंटचं घर असेल तरी पण त्या घराशी आपल्याला एक अटॅचमेंट झालेली असते, त्यामुळे ते आपल्याला आपलं वाटायला लागतं. अमेरिका हे आमच्यासाठी तसं नवीन होतं, पण आम्ही इथे खूप सुंदर आयुष्य जगलेलो आहोत. मागच्या सहा वर्षामध्ये खूप चांगल्या आठवणी आमच्यासोबत आहेत. काही आठवणी, काही ठिकाणं जी असतात ती आपली मूळ नसतात, पण आपल्याला ती आपली वाटायला लागतात, आपलं घर वाटायला लागतं. अमेरिका हे तसंच आमच्यासोबत झालेलं आहे. आम्ही जरी आता ह्या भाड्याच्या घरात राहत असलो तरी पण ते घर आम्हाला आमचं वाटायला लागलेलं असतं, कारण आपण एवढी वर्ष तिथे राहिलेलो असतो, आपल्याला घराशी ही अटॅचमेंट झालेली असते. त्यामुळे अमेरिका हे आमच्यासाठी तसं पूर्ण नवीन होतं, पण आम्ही इथे खूप छोटं पण सुंदर आयुष्य जगलेलो आहोत. आणि मी आता हे सगळं मिस करणार आहे. आम्ही खूप ठिकाणं फिरलो इथली, त्याच्यानंतर आमचे सगळे फ्रेंड्स, विकेंडला फ्रेंड्सच्या घरी जाणं, मुलांची प्ले डेट, त्याच्यानंतर विकेंड आला की मेन असते ती म्हणजे आपली ग्रॉसरी शॉपिंग, त्याच्यानंतर फ्रेंड म्हणजे आम्ही इथे छोटे छोटे कोणतेही आपले इंडियन प्रो आपले प्रोग्राम असू दे, ते आम्ही सगळे इथे एकत्र राहून आम्ही सगळे सेलिब्रेट करायचो. तर ह्या सगळ्या गोष्टी आता मिस होणार आहेत आणि आम्ही खूप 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 हे सगळं मिस करणार आहे. कारण मी अशी मुलगी आहे की मला माणसं लागतात, मी एकटी नाही राहू शकत. आणि मला माहिती नाही आता आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत तिथे कसे फ्रेंड भेटतील, काय भेटेल, कारण मी एकटी राहील तर मी पूर्ण डिप्रेस होऊन जाईल. पण मला नाही, एकटेपणा मला जरा पण नाही सहन होत. पण बघूया मला आता जिथे जाऊ तिथे कशी लोकं भेटतील, कसे फ्रेंड्स भेटतील. इथे खूप छान चांगले फ्रेंड्स मिळालेले होते, खूप छान ग्रुप झालेला होता. आणि मी तुम्हाला एक म्हणजे मला जे माझ्या अनुभवातून मला तुम्हाला एक सांगायचं असेल, जे कोणी अमेरिकेमध्ये एल टू व्हिसावर असतील त्यांनी आधी ॲडव्हान्स प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ॲडव्हान्स प्लॅनिंग म्हणजे मुलांची शाळा, त्याच्यानंतर आपल्याला पॅकिंगमध्ये कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत, वस्तू आपल्या घरातल्या कमी करणं, मग इथे मार्केट प्लेस वगैरे असतात त्याच्यावर आपल्या ज्या नको असलेल्या वस्तू टाकणं, टाकणं म्हणजे सेलसाठी हे करणं, त्याच्यानंतर इथली बँक अकाउंट बंद करणं, हेल्थ इन्शुरन्स आहे, ह्या सगळ्या गोष्टीचे जे आहे ते सगळं ॲडव्हान्स प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. आम्हीही आम्हाला माहितीच होतं आम्हाला जावं लागणार आहे, कारण इंडिया किंवा दुसरा कोणताही जो देश असेल तिथे कुठेतरी आम्हाला जावंच लागणार होतं.
तर आम्ही पण ही जी प्लॅनिंग आहे ती आमचं म्हणजे माइंड सेट होता की आम्हाला ह्यानंतर जायचंच आहे. त्यामुळे मागचं एक वर्ष आमच्या डोक्यात हे चालू आहे की आपल्याला काय करायचं आहे. त्यामुळे ॲडव्हान्स प्लॅनिंग करणं हे खूप जास्त आम्ही चाललोय नेक्स्ट मंथमध्ये ऑगस्ट सेकंडला आणि कुठे जाणार आहे हे मी लास्टला सांगेन.
आता इम्पॉर्टंट.
खूप साऱ्या मनात चलबिचल चालू आहे आणि खूप धाकधूक एन्झायटी मी बोललीच आहे तीही चालू आहे. पण माझ्या पण मी ठाम आहे, माझ्या मनात मी एक गोष्ट ठाम. आता अशा प्रकारे आम्ही नेक्स्ट ऑगस्ट सेकंडला आम्ही अमेरिका सोडून फायनली जाणार आहोत आणि खूप वाईट वाटतंय. खूप साऱ्या चांगले वाईट अनुभव मी तुमचे सगळे शेअर केले आहेत. खूप जास्त डिटेलमध्ये केले नाही आहे, सगळं बोलली नाही आहे, कारण बोलायला गेलं तर खूप आहे पण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर खूप म्हणजे इमोशनल व्हायला झालंय आणि पण ठीक आहे. माझ्या मनात मी एक गोष्ट ठाम केलेली आहे, आयुष्य म्हणजे बदल आणि हा बदल आपण पॉझिटिव्ह वेने घ्यायचा आहे. म्हणजे आयुष्यात बदल जरी झाला असेल तर तो एका चांगल्या गोष्टीसाठी होतोय असं म्हणून आम्ही पुढे चालतो.
आणि
आयुष्यातला प्रत्येक बदल हे एक काहीतरी आपल्याला नवीन शिकवण घेऊन येत असतो असं मला वाटतं. एल टू व्हिसा तर संपतोय पण आयुष्य संपत नाहीये. आम्ही आयुष्य आमचं नवीन नवीन प्रवास सुरू करतोय आणि त्याच्यामध्येही आम्ही आमची नवीन स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करू आणि बाप्पा आमच्या पाठीशी असेलच आणि तुम्हीही सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असतील तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. पण हा, आम्ही अमेरिका सोडून चाललो.
तर तुम्हाला सांग
सांगते की आम्ही कुठे चाललोय, तर आम्ही चाललोय कॅनडाला. आम कॅनडाला सेकंड ऑगस्टची आमची फ्लाईट आहे आणि आम्ही कॅनडामध्ये व्हँक्युअर म्हणून जी सिटी आहे तिथे आम्ही चाललेलो आहोत. एक वर्ष आता अनिकेतला तिथून काम करावं लागणार आहे आणि एक वर्षानंतर बघू डेस्टिनी जिथे घेऊन जाईल तिथे आम्ही जाऊ. पुन्हा युएसमध्ये पाठवतायत की आम्हाला इंडियामध्ये जावं लागेल की हे आता आम्हाला काहीच माहिती नाही आहे. पण हा, सध्या आम्ही एक वर्षासाठी कॅनडाला चाललेलो आहोत. कॅनडाचा आमचा व्हिसा वगैरे हे सगळं झालेलं आहे आणि आम्ही फायनली दोन ऑगस्टला चाललेलो.
पण आहोत.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी देश बदलतो, देश बदलला तरी आपण जिथे जाऊ तिथे आपल्या कुटुंबासाठी एक लव्हिंग, जॉयफुल आणि केअरिंग असं एन्व्हायरमेंट तयार करू शकतो. आणि जरी देश बदलला असेल तरी प्रेम, भावना आणि जो बॉन्ड आहे तो कधीच बदलत नाही असं मला वाटतं. आणि खूप साऱ्या अमेरिकेतल्या छान छान आठवणी घेऊन आता आम्ही आमचं नवीन जीवनाचा प्रवास सुरू करणार आहोत कॅनडाला.
तर आता तुम्हाला ह्याच्या पुढचे जे व्हिडिओ असतील ते पॅकिंग, त्याच्यानंतर आम्ही इथून मुव्हिंग कसं करतोय, काय करतोय, काय काय आम्ही तयारी केली आहे, कुठचं मुव्हिंगमध्ये आम्ही काय काय घेऊन जाणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मुलं जाऊन तिथे ट्रायपॉड हलवत आहेत, त्यामुळे व्हिडिओ असं असं होतोय. तर हा हीच गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला आणि आमच्या आयुष्यामध्ये जो नवीन प्रवास सुरू होतोय त्याच्या त्यासाठी तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे आणि बाप्पाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे, हेच मी सांगेन. आणि आजचा व्हिडिओला मी इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kokan family in U S A ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.